शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडी वतीने ऊर्जानगर येथे सन्मान महिलांचा स्त्री कर्तृत्वाचा कार्यक्रम संपन्न. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीने ऊर्जानगर येथील स्नेहबंद सभागृहात सन्मान महिलांचा स्त्री कर्तृत्वाचा कार्यक्रम सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमांचे उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख संदीपभाऊ गिऱ्हे, तर कार्यक्रमांचे अध्यक्ष महाराष्ट्र वीज वितरण कर्मचारी अधिकारी अभियंता सेना विभागीय अध्यक्ष ऊर्जानगर माननीय श्री राहुलजी बेले, तर कार्यक्रमाचे विशेष अतिथी ऊर्जानगर सरपंच मनुषाताई येरगुडे, जियाऊ फाउंडेशनचे अध्यक्ष सौ. मनस्वीताई संदीप गिऱ्हे, शिवसेना महिला आघाडी जिल्हा संघटिका सौ कल्पनाताई गोरगाटे, सदस्य ग्रा. प. सौ. उज्ज्वलाताई चौखडे, ग्रा. प. सदस्य सौ. सायलीताई देठे, ग्रा. प. सदस्य सौ. मनीषाताई इरपाते उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. स्त्री शक्ती ही सर्वात मोठी ताकद आहे. आई, बहीण, पत्नी अशा कितीतरी भूमिका बजावताना ती घराबाहेरही कर्तबगारी सिद्ध करते. आज जीवनातील प्रत्येक क्षेत्रात महिला आपले कर्तृत्व दाखवत आहेत. अशा कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमांचे आयोजक सौ. उज्ज्वला सोनवणे, सौ. जोशना बावणे, सौ. वंदना लहाने, सौ. अश्विनी बेले, सौ. जयश्री पोहरे, सौ. मीरा कोरडे, सौ. हर्षा कोल्हे, सौ. विद्या राठोड, सौ. उज्ज्वला सोनवणे, सौ. कल्पना घुले, सौ. जोशना बावणे, सौ. सुचिता क्षीरसागर, सौ. बबिता पोहरे, सौ. वैशाली ढाले, सौ. परवीण शेख, सौ. नेहा भोयर, सौ. रंजिता कंदिवार, सौ. सुनीता बाबर, सौ. संगीता जुनारे, सौ. रिचा मेश्राम, सौ. वंदना गैधर, सौ. ऋतुजा ढवळे व आदी मोठ्या संख्येत महिलांची उपस्थिती होती.